Thank you very much. मला कळत नाही की ॲक्च्युली सुरुवात कशी करू, कारण हे जी पुस्तिका जी आहे ती इतकी व्यवस्थित लिहिलेली आहे की मला वाटतं हेच नुसतं वाचलं तरी जे काय सांगायचं आहे ते सगळं पूर्ण सगळ्यांना कळू शकेल. ते लिहिलेलं तर बरोबर आहेच, पण त्याच्याबरोबर सगळं त्याच्यामागे संशोधन करून पुराव्यावरती सगळं आधारित आहे. म्हणजे वाचताना सुद्धा मन व्यथित होतं. मी कुठल्या विशिष्ट संदर्भाबद्दल बोलणार नाही, कारण त्यात अनेक घटना दिलेल्या आहेत. त्यांनी विशाळगडचा इतिहासही सगळा दिलेला आहे. तर ते सगळं वाचण्यासारखंच आहे. मी प्रत्येकाला एवढंच आवाहन करीन, त्यांनी संपूर्ण ते वाचावं. इथे जे पत्रकार उपस्थित असतील त्यांना तर मी विनंती करीन की त्यांनी पूर्ण वाचावं आणि स्वतःच्या मनाशी विचार करावा की आपण कुठे चाललोय. मला तर खरंच कळत नव्हतं म्हणजे आपल्याला काय पाहिजे. मला एक काय होतं की आपल्यासारखे जे व्यक्ती स्वातंत्र्याला मानणारे लिबरल, ज्यांचा समानतेवरती विश्वास आहे, भारतीय राज्यघटनेवरती विश्वास आहे, हे लोक अशा समारंभाला येतात आणि ज्यांना हे सगळं उद्ध्वस्त करायचं आहे ते कधी आपल्या समोर येत नाहीत, त्यांच्याशी आपल्याला बोलता येत नाही, ही मोठी अडचण आहे. मला वाटतं प्रत्येकाने आपल्या वैयक्तिक स्तरावरती त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. मला असं वाटतं की यांना काय पाहिजे नक्की, ते काय वैफल्य आहे का त्यांना. आता अतिक्रमण, विशाल गडावरचं अतिक्रमण हलवा, म्हणजे अतिक्रमण हा एक वेगळा मुद्दा मुद्दाम शोधून काढला गेला. खरं त्यांना विशाळगड मुक्ती संघटना असं काहीतरी ते मुक्ती आंदोलन असं नाव दिलं, तर इथेच वाचलं मी. आता मुक्ती म्हणजे काय, त्याला कोणी जखडून ठेवलंय विशाळगडाला? तो काय परकीयांच्या ताब्यात आहे की तो कोणी आक्रमण करून ताब्यात घेतलाय? मग तो मुक्त करणार म्हणजे काय करणार? त्या साध्या साध्या गोष्टी एक विष पेरण्याचं इतकं व्यवस्थित काम चाललेलं आहे की बुद्धिभेद लोकांचा होत चाललेला आहे. एक तर एक भय निर्माण करायचं, भय निर्माण करायचं मायनॉरिटीज बद्दल, त्यांच्यापासून आपल्याला धोका आहे, त्यांनी पूर्वी आपल्यावर प्रचंड जुलूम केले आहेत, त्याचे खरे खोटे दाखले द्यायचे आणि मग शेवटी यायचं काय की आता तुम्हाला त्याचा बदला घ्यायचा आहे. हे मुख्य, शेवटी ही बदल्याची भावना रुजवायची आहे. आता याच्यामध्ये काही लोक हे मुद्दाम करतायत, ते स्वतः हुशार आहेत, त्यांना वाटतही नसेल हे खरं, पण सत्ता मिळवण्यासाठी त्यांना हे चांगलं साधन त्यांच्या हाती आलेलं आहे. तो एक वर्ग आहे, त्याच्याबद्दल आपण काही करू शकत नाही. ते मुद्दाम करतायत, त्यांना देशाची कसलीही चिंता नाही, त्यांना अंतर्मुख व्हायला गरजच वाटत नाही, कारण त्यांना असं वाटतं की हे स्वतःच्या हातात सत्ता आहे तेवढं पुरेसं आहे, ती टिकवण्यासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. पण दुसरा जो वर्ग आहे त्याची मला असं वाटतं की आपण विशेष काळजी घेतली पाहिजे आणि त्यांना हे सांगितलं पाहिजे. जे तो दुसरा वर्ग म्हणजे जे यांच्या यांच्या युक्त्यांना बळी पडतात. हा जो विद्वेष पसरताय त्याला ते बळी पडतात आणि ते खरं मानायला लागतात. मला एकच कळत नाही की काय पाहिजे म्हणजे नक्की तुम्हाला. खरं म्हणजे फार मूलभूत प्रश्न आहेत, ते कोणी का विचारत नाही मला कळत नाही. मी म्हणजे मला एक दोनदा बोलवलं होतं, तर एकदा रमाबाई नगरमध्ये होतं, एकदा पुण्याला एका म्हणजे आंबेडकर वादी जे लोक होते त्यांच्या संघटनांनी बोलवलं होतं 26 जानेवारी 26 नोव्हेंबरचं महत्त्व सांगून. त्यावेळी मी त्यांना म्हटलं की बाबा तुम्ही जर आणि मला हे जाणवलं की त्यांच्यात शिक्षित फारसे नसले तरी त्यांना आंबेडकरांचं सगळं माहीत होतं, म्हणजे खूप त्यांनी लिखाण वाचलं होतं आणि त्यांना कळतही होत्या बऱ्याच गोष्टी. मी त्यांना एक साधा प्रश्न विचारला, कारण मला काही पोस्टर्स दिसली होती, आंबेडकरांचा फोटो आहे, मग मुख्यमंत्र्यांचा आहे, पंतप्रधानांचा आहे, गृहमंत्र्यांचा फोटो आहे. मी त्यांना म्हटलं की हे लोक सरळ सरळ हिंदू राष्ट्राची घटना म्हणजे घोषणा करतात, ते काय लपवतच नाहीत, म्हणतात हिंदू राष्ट्र पाहिजे आम्हाला. आणि मग तुम्हाला बाबासाहेबांचे एवढे विचार माहिती आहे, तुम्ही हा पहिला प्रश्न का नाही विचारत की हिंदू राष्ट्र हे कसं काय घटनेशी सुसंगत कसं, एवढं फक्त आम्हाला समजावून सांगा. जर ते सेक्युलर राष्ट्र आहे तर ते हिंदू राष्ट्र कसं असेल आणि कशाला पाहिजे हिंदू राष्ट्र म्हणजे काय नक्की तुम्हाला पाहिजे? मी लहानपणापासून इकडे वाढलो, आम्ही आमच्या घरात कधी धर्माचा सोम नव्हता आणि कधी आमच्या मनात तसं येतही नव्हतं. म्हणजे इतके भेदभाव लोकांच्या मनात असतात हे मला फार उशिरा कळलं. जेव्हा मी मिक्स व्हायला लागलो तर मला तसं वाटायचं नाही की दुसऱ्यांच्या मनात एवढं असतं, असे विषय काही निघायचे नाहीत त्यावेळी. मला एक कळत नाही की अजून हिंदू राष्ट्रामध्ये काय सगळे हिंदूंचे सण जोरदार साजरे होतात, सरकारी ऑफिसेसमध्ये हिंदू देवदेवतांच्या तसबिरी असतात, मोठ्या अधिकाऱ्यांच्या चेंबरमध्ये तसबिरी असतात, जे जिथे सर्व धर्माचे लोक भेटायला त्यांना येतात तिकडे त्यांच्या तसबिरी असतात. गव्हर्नमेंटच्या सगळ्या ऑफिसेसमध्ये इन्क्लुडिंग कोर्ट सत्यनारायणाची पूजा होते वर्षातून एकदा. आता अजून हिंदू राष्ट्र म्हणजे काय पाहिजे? एक सूक्ष्म विचार केला तर ह्यांना काय पाहिजे की दुय्यम दर्जाची ट्रीटमेंट द्यायची आहे त्यांना. जे मायनॉरिटीज आहेत हे दुय्यम, आणि आम्ही म्हणून ते झालं पाहिजे. तुमचे संस्कार, तुमचे अभिमानाचे विषय, तुमचा इतिहास आम्ही मान्य नाही करणार, तो आम्ही खोटा ठरवणार. तुम्ही ज्या गोष्टींना पवित्र मानता त्या आम्ही त्याला मानू देणार नाही, आम्ही म्हणून तसंच झालं पाहिजे. आणि हा खरा हेतू आहे की तुम्ही दुय्यम दर्जाचे राहा नागरिक म्हणून. आता हे कसं काय शक्य आहे मला सांगा. जेव्हा भारतीय राज्यघटना म्हणते की एक तर फ्रॅटर्निटी, बंधुभाव पण जोपासत करायचा आहे, आणि दुसरं म्हणजे सगळ्यांना हक्क सेम आहेत. असे समान हक्क सगळ्या नागरिकांना असताना केवळ एका विशिष्ट धर्माचा आहे किंवा विशिष्ट पंथाचा आहे म्हणून त्यांनी दुय्यम नागरिक राहायला पाहिजे, ही याच्या मागची खरी भावना आहे.
आणि ह्याला कारण काय? त्यांच्या मनावर हे बिंबवलं लागलं की तुम्ही दुय्यम नागरिक होता, 800 वर्ष 1400 वर्ष अशी मूर्खासारखी विधानं केलेली आहेत की आज आम्ही स्वतंत्र झालो, 47 साली नाही, म्हणजे कधी जेव्हा बीजेपीची सत्ता आली तेव्हा स्वतंत्र झाला देश, असं त्यांचं म्हणणं आहे, कारण आधी गुलामगिरीत होता. आता ही हास्यास्पद अशी जी विधानं आहेत त्याला चॅलेंज केलं जात नाही ना. मग ते लोक समोरासमोर येऊ शकत नाही, कुठल्याही वादासाठी त्यांची तयारी नसते आणि एकीकडून हे वाढतच जातं. मला असे प्रामाणिक माझे काही मित्र माहिती होते जे माझ्याबरोबर कॉलेजमध्ये असताना पूर्णपणे सेक्युलर विचारांचे होते, पण मला मध्ये मी जवळजवळ 30-40 वर्ष माझा विशेष संपर्क काही नव्हता, कारण मी जज होतो. मग निवृत्तीनंतर जेव्हा पुन्हा संपर्क आला तर मला हे जाणवलं त्यांच्या विचारात आमूलाग्र बदल झालेला आहे. ते म्हणायला लागले, नाही नाही, म्हटलं अरे तू असं कधीपासून म्हणायला लागलास, तुझी तर अशी मतं होती. नाही म्हणे, मला माझ्या मुलांनी पटवलंय, असं मला दोघांनी सांगितलं, एकदा नाही, दोन मित्रांबद्दल असं झालं. मग काय चाललंय, तरुण लोकांना काय नक्की तुम्ही सांगताय आणि त्यांना काय पाहिजे? म्हणजे मला एक कळत नाही. आज आपल्या देशापुढे ज्या समस्या आहेत, समजा एक वैफल्य आलेलं आहे, नोकऱ्या नाहीत, हे नाही, मला हे सांगा मायनॉरिटीजमुळे हे आलेलं आहे का? किंवा मायनॉरिटीजना धडा शिकवणार तुम्ही त्यांच्या भाषेत, तुम्हाला ह्युमिलेट करणं, तुमचा मायनॉरिटीचा अपमान करणं, यांनी या समस्या सॉल्व्ह होणार आहेत का? तुमच्या पुढच्या खऱ्या काय, कशा टाईपचा समाज तुम्हाला पाहिजे, कशा प्रकारचा पाहिजे? तुम्हाला आज एक मोठा ताकदवान समाज निर्माण करायचा तर पहिली तर फ्रॅटर्निटी पाहिजे. वेगवेगळ्या धर्मांचे, वेगवेगळ्या पंथांचे लोक इकडे राहतात, यांच्यात सगळ्यात एकोपा जर असेल तरच तो समाज आपला विकास करू शकेल. आपण देशप्रेम म्हणतो, खरं देशप्रेम ह्याच्यात आहे की देशाला स्ट्रॉंग, बलशाली बनवणं, एक आदर्श समाज निर्माण करणं ज्यात सायंटिफिक टेम्पर असेल, आपण त्याचा जास्ती विचार करू, धर्म आपल्यापुरता ठेवू, सार्वजनिक कामात आपण धर्म आणणार नाही, धर्माच्या आधारे काही फरक होणार नाही, प्रशासन कोणालाही कुठल्याही विशिष्ट धर्माला फेवर करणार नाही, अशा तऱ्हेचा समाज आपल्याला पाहिजे. आणि एक सोशलिझम पण आहे, म्हणजे इक्विटेबल डिस्ट्रीब्युशन, हे सगळं तेव्हा शक्य आहे जेव्हा हे सगळे वाद मिटतील. मला सांगा, हिंदू राष्ट्र झाल्यानंतर काय होईल? म्हणजे हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. हे मूलभूत मला इतकं व्यथित व्हायला होतं की लोकांना हे कळत कसं नाही. मुसलमानांना त्रास देऊन जर प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार असतील, ख्रिश्चनांना त्रास देऊन जर प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार असतील, तर तसं सांगा की हे कसे सॉल्व्ह होणार आहेत, असं आपण त्यांना विचारलं पाहिजे. होतं काय की याच्यात इतकं म्हणजे मला मी खरोखर म्हणजे I was deeply impressed. मी हे वाचलं, म्हणजे माझ्याकडे आधीच दिलं होतं, पाठवलं होतं, मी संपूर्ण वाचलं आणि I was अगोदर सुद्धा सलोखा गटाचं एक मी वाचलं होतं, मी पुण्याला गेलो होतो त्यावेळी, आणि हे वाचून तर मी I was deeply impressed. म्हणजे याच्यात काही अतिशयोक्ती केलेली नाही, सगळं घडलेल्या घटनांवरती इतकं नीट व्यवस्थित त्याचं म्हणजे विवेचन केलेलं आहे. मला कळत नाही की हे याचं समर्थन करून कोण समर्थन करू शकतं, किंवा हे प्रशासन जे आहे, पोलीस अधिकारी आहेत, SP आहे, कॉर्पोरेशन आहे, यांना काही वाटत कसं नाही? म्हणजे हे जर त्यांनी वाचलं असेल, अशा गोष्टी जर होतात आणि जर ते एक सिव्हिल सर्व्हिसमध्ये किंवा पोलीस सर्व्हिसमध्ये माणूस येतो, तो लोकांची सेवा करायला येतो अशी माझी समजूत आहे. न्यायालयीन सेवेत येतो तेव्हा सुद्धा त्याला ते न्यायदान आपण करू हा आदर्श असतो. म्हणजे इव्हन काही वाईट उदाहरणं दिली जातात की जिथे न्यायाधीश काहीतरी चुकलेले असतात किंवा काही वेळा भ्रष्टाचाराचे आरोप पण होतात. पण मी हे तुम्हाला निश्चित सांगतो, त्यात काही अंशी तथ्य जरी असलं तरी जेव्हा तो माणूस न्यायाधीश बनतो तेव्हा तो काय भ्रष्टाचार करण्यासाठी आलेला नसतो, तो न्याय देण्यासाठीच आलेला असतो. पुढे त्याचा तो होतो तो त्याचा दोष आहे, तो या व्यवस्थेचा पण एक दोष आहे, त्या माणसाचा दोष आहे, तो सगळा भाग वेगळा. पण माझं म्हणणं काय की या लोकांना झोप कशी येते? मग तुम्ही एखादा तिकडे राहणारा एखादा म्हणजे गट आहे मोठा, त्यांना तुम्ही नामोहरम करणार का, त्यांना ह्युमिलेट करणार का, आणि कशासाठी? त्यांनी तुमचं काय केलंय, त्यांनी तुमच्यावरती काय अन्याय केला? हा साधा विचार आपण हे बघून केला पाहिजे. पण होत आहे काय की पुरेशी प्रसिद्धी या गोष्टींना मिळत नाही. मला म्हणजे इथे जे आता प्रेसचे जे असतील सदस्य, जे रिपोर्टर जर्नलिस्ट असतील, माझी कळकळीची विनंती आहे त्यांना की हे संपूर्ण वाचा आणि हे साध्या लोकांपर्यंत पोचवा, ज्यांचा भ्रमनिरास होईल काय चाललंय नक्की, आणि हे चाललंय ते योग्य रीतीने चाललंय का. यांनी जर देशाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतील ना तर आपण म्हणू चला सॅक्रिफाईस हा देशासाठी करा. हा काय आहे म्हणजे याच्या मागे विचार काय आहे? मुळातच या सगळ्या इतक्या वेडगळ कल्पना आहेत. आणि हिंदू समाज म्हणजे मला कळत नाही की हिंदू राष्ट्र म्हणजे काय होणार. पूर्वी हिंदू धर्मात अनेक गोष्टी आहेत, जाती भेद आहेत. आज सगळं ते तुम्ही मायनॉरिटीजवरती सगळं त्यांना टार्गेट करून हे विषय जरी बाजूला टाकलेत तरी उद्या हिंदू राष्ट्र खरोखर झालं तर या समस्यांचं काय करणार तुम्ही? हिंदू राष्ट्र म्हणजे नेमकं काय म्हणायचंय ते सांगायला पुढे येत नाहीत. म्हणजे शेवटी होत आहे काय की मायनॉरिटीजना त्रास द्या आणि तो जय जयकार तुमचा करा. तो जे उन्माद असतो, एक नशा असते माणसाला, जसं अंमली पदार्थ घेतो, ड्रग्ज घेतो, ती एक नशा चढते, तशी एक नशा ही जातीयवादाची चढलेली आहे. आणि बस 10 लोकांना मारलं, त्यांना घाबरवलं, पळवलं त्यांच्या घरातून, घराची मोडतोड केली की त्यांना भयंकर समाधान वाटतं असं मला वाटतं. असे विकृत लोक, ही जी विकृत मनोवृत्ती तयार झाली याच्या मागे राजकारणी लोक आहेत, त्यांनी तयार केलेली आहे. आपल्याला त्याच्याशी लढायला पाहिजे. त्याच्यासाठी जे चांगले लोक आहेत पण जे वाहवत गेले आहेत त्याच्यात, त्यांना आपल्याला हे त्यांची चूक दाखवून द्यायची आहे. आणि त्याच्यासाठी अशा घटना घडतात त्याला खूप प्रसिद्धी मिळाली पाहिजे, त्याच्यावरती लोकांनी वाचलं पाहिजे, विचार केला पाहिजे, आपापसात त्यांची बोलणी झाली पाहिजे. तर वैयक्तिक पातळीवरती मी बोलतो काही लोकांशी, कारण तिथे ते जास्त मोकळेपणाने बोलतात, तिथे ते कबूलही करणार नाही. ते म्हणणार अतिक्रमण होतं म्हणून आम्ही हटवलं, हे नाही सांगणार की मुसलमान होते म्हणून आम्ही हटवलं किंवा ख्रिश्चन होते हे नाही ते सांगत, पण खाजगी बोलण्यात ते सांगतात. तर इथे जे म्हणजे मायनॉरिटीज कम्युनिटीशी ते बोलणार नाहीत, पण मेजॉरिटीमधले म्हणजे हिंदू आपापसात बोलत असतील तर दुसऱ्या हिंदूचं काम आहे त्याला समजावून सांगणं की बाबा हे चुकतोयस तू, असं बरोबर नाही आहे. तसं किती वेळा होतं मला शंका आहे. कारण काय होतं की दुय्यम कमी महत्वाचा म्हणून मग जाऊन दे, आपापसात वाद कशाला, म्हणून तो विषय तो पुढे नेला जात नाही. ही फार चुकीची गोष्ट आहे. माझ्या मते हे जर चालू राहिलं तर फारच वाईट अवस्था देशाची, म्हणजे 10 वर्षात खूप वाईट झाली आहे. पुढच्या 10 वर्षात अशी होईल की घटना तरी राहील की नाही, कायद्याचं राज्य तरी राहील की नाही आणि लोकशाही तरी राहील की नाही, ही शंका निर्माण होण्यासारखी तर निश्चित परिस्थिती आहे. मला कळत नाही की काय करायला पाहिजे. आता या पुस्तकावरती मी का याच्याबद्दल बोलत नाहीये, कारण हे वाचण्यासारखंच आहे सगळंच, म्हणजे ते वाचूनच एवढं तुम्हाला कळतं की हे मुद्दाम निर्माण केलेला तणाव आहे. गड मुक्त करायचा म्हणजे काय, तो आता आदिलशहाच्या ताब्यात आहे का की औरंगजेबाच्या ताब्यात आहे? कुठून मुक्ती तुम्हाला पाहिजे? मुक्त करून म्हणजे शिवाजी महाराजांनी समजा त्यावेळी घेतला तो मुघल रियासतीतून, तर तसा आज तुम्हाला घ्यायचा आहे का? आता तर गव्हर्नमेंटच्याच ताब्यात आहे. कोणाचं गव्हर्नमेंट आहे? तुमचंच गव्हर्नमेंट आहे. मग मुक्त म्हणजे काय करणार? तर किती धूळफेक कराल, किती तुम्ही लोकांना वेडे समजाल, किती मूर्ख समजाल, हाच एक प्रश्न आहे. पण ते लोक मूर्ख बनतायत हे आपल्याला दिसतंय दुर्दैवाने. असं का होत आहे माहीत नाही. सुशिक्षित लोक सुद्धा याला बळी पडतायत, कारण त्याच्या मागे ही द्वेषाची अशी भावना निर्माण केली आहे ज्याच्यामुळे आंधळे झालेले आहेत लोक. द्वेष नुसता की बस माझ्यावर अन्याय झालेला आहे, मी मार खाल्लेला आहे, मला काही जमलेलं नाही, माझ्यावरती या लोकांनी जुलूम केला आणि आता मला बदला घ्यायचा आहे बस यांचा, आता मला मोठे नेते मिळाले जे मला सपोर्ट करतील आणि त्याच्या योगे मी यांचा बदला घेईन. ही जी भावना निर्माण झाली फार महाभयंकर आहे. आणि ही देशाला माझी इच्छा नाही, पण इतिहास सांगतो की अशी परिस्थिती फार काय टिकत नाही. डॉक्टर आंबेडकरांनी पण वॉर्न केलंय की असं तुम्ही डाऊन ट्रॉडन एका गटाला तुम्ही असं ऑपरेस केलं तर तो गट रिव्होल्ट केल्याशिवाय राहणार नाही आणि रिव्होल्ट करताना तो कॉन्स्टिट्युशनल मेथड्स वापरणार नाही आणि मग अराजक किंवा यादवी युद्ध म्हणतात ह्याच्याकडे हळूहळू देश लोटला जातो. आणि ही जी महाभयंकर स्थिती निर्माण होईल त्याला हे लोक जबाबदार असतील जे अशा स्लोगन्स देत आहेत. त्यांना फंडामेंटल गोष्टी कोणी विचारत नाही. मी आतापर्यंत बोलण्याचा प्रयत्न केला, माझ्याशी ते बोलत नाही. ते म्हणतात तुम्ही तुमचे विचार वेगळे आहेत, तुम्ही म्हणजे काही नावं ठेवतात ते, they are not ready. पण नक्की हिंदू राष्ट्र म्हणजे काय पाहिजे तुम्हाला? चला उद्या हिंदू राष्ट्र झालं तर काय काय तुम्हाला वेगळे फरक पाहिजे? तर मला त्यांच्या प्रायव्हेट बोलण्यामधून हेच दिसतं, त्यांना मुस्लिमांना पूर्ण नामोहरम करायचं, ख्रिश्चनांना पूर्ण नामोहरम करतायत. त्यांचा जो इतिहास आहे तो घडलाच नाही. आता पुस्तकात, पाठ्यपुस्तकात चुकीचा इतिहास शिकवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आत्ताच नाही, 10 वर्षापूर्वी झाली, आता हळूहळू हळूहळू अजून वाढायला लागलंय. आता जे आम्ही पाठ्यपुस्तकात शिकलो, म्हणजे मी जेव्हा शाळेत असताना जे शिकलो ते शिकणं, त्याच्यात जे पुस्तकात लिहिलेलं जे आता बोललं तर त्याच्यावरती प्रचंड गदारोळ उठतो. अशाही केसेस झालेल्या आहेत. मध्ये मी असं ऐकलं, कोणी असे बोलले तर त्यावेळी म्हणे हे केलं ते केलं, कुठे कोणाचं चित्र टाकलं. म्हणजे शेवटी काय आहे की इतिहास सुद्धा खोटा सांगायचा, ही तुमच्यावर जुलूम झाल्याची भावना ही सतत तेवत ठेवायची, तुम्हाला खोटा असं काहीतरी एक नशेसारखं करायचं, कैफ आणायचं तुम्हाला की बस नाही मी यांना सरळ करणार. युद्ध नसताना युद्ध सदृश परिस्थिती निर्माण करायची आणि हे चालू ठेवायचं. आता हे विशाळगडचं हे एवढं उघडकीला आणल्यानंतर मला हे कळत नाही की याच्यात आपण शासनाला जाब का नाही विचारायचं, फेल्युअर आहे त्यांचं, असं होऊच कसं शकतं. माझ्याकडे आत्ता नवीन हल्ली झालेल्या काही घटना आहेत, काही गटांकडून मला कळलं पौड आणि पिरंगुट हा जो पुण्याचा भाग आहे तिकडे जवळजवळ 46 फॅमिलीजना हलवलं गेलंय, तिकडून डिसहाऊस झाले आणि SP वगैरे काही करत नाही. आता थोडीशी हालचाल सुरू झाली आहे, जेव्हा बऱ्याच संघटना जवळजवळ 30 एक NGO एकत्र होऊन त्यांनी आता केलंय, काही राजकीय पुढाऱ्यांनी थोडा त्यात हस्तक्षेप केल्यानंतर थोडा फरक पडलाय, पण पूर्ण नाही. मला कळतच नाही की अक्षम्य गुन्हा आहे, कसं काय तुम्ही असं करू शकता. तो म्हणे युपीचा आहे, तो परत गेला, काहीतरी फ्लिमझी एक्सक्युजेस देतात. हा जो आर्थिक त्यांच्यावरती बहिष्कार घालणे फार हा मोठा गुन्हा आहे. तुम्ही वैर का तेव्हा ठेवता? आणि मला एक कळत नाही, ह्या लोकांना कळकळीने एक विचारायला पाहिजे की तुम्हाला काय पाहिजे नक्की. काही जणांना निवडून यायचंय ते ठीक आहे, पण बाकीचे जे त्यांना निवडून आणतात त्यांना नक्की कसा समाज पाहिजे. मी जास्त वेळ घेणार नाही, मी फक्त प्रत्येकाने बारकाईने वाचावं. आणि माझी एक विनंती आहे पत्रकारांना की याला त्यांच्या ज्या व्यवसायाशी प्रामाणिक राहून आणि निष्ठा ठेवून त्यांनी याला भरपूर प्रसिद्धी द्यावी, कारण याला कंडेम करणारे लोक पुढे येतील, नाही असं नाही, सगळा समाज वाईट नाही आहे, पण त्या गोष्टीला तितकं महत्व दिलं गेलं पाहिजे. नाहीतर मग काय होतं, ते एक कमी महत्वाची गोष्ट म्हणून बाजूला पडते ती, प्रत्येक जण दुसरा आपापल्या धकाधकीच्या जीवनात विसरून जातो, असं होतं. तर आपण बाकी वक्त्यांना ऐकू ज्यांनी फील्डवरती काम केलंय, मला तसा अनुभव नव्हता, पण मला एकच शेवटी मी म्हणेन की हे फार मोठं काम केलेलं आहे सलोखा गट, Centre for Study of Society and Secularism यांनी, आणि APCR तर्फेही आम्ही नेहमी काम करतच असतो. वेगवेगळ्या तऱ्हेचे APCR मध्ये आम्ही या गोष्टी बहुधा कोर्टात नेतो आणि तिकडून न्याय मिळवायचा प्रयत्न करतो, असे आमचे प्रयत्न चालू आहेत. पण एक मी शेवटचं वाक्य म्हणेन की लोकांची मानसिकता जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत याला लिमिटेड यश मिळणार. न्याय संस्थेवरती तुम्ही अवलंबून राहू शकत नाही हा सामाजिक बदल घडवायला, त्यामुळे तुम्हाला हे काम करायला लागणार, लोकांची मानसिकता बदलायला लागणार. धन्यवाद मला इथे बोलायला.